श्लोकच्या वाढदिवसाने शेगाव शहर पोलीस स्टेशनला मिळाले अनोखे गिफ्ट. वाढदिवस म्हटलं की केक, गिफ्ट आणि पार्टी हे ओघाने येतच. पण यंदा शेगाव पोलीस स्टेशनमध्ये एक वेगळीच गिफ्ट पार्टी झाली. कारण श्लोक धनंजय पौरकरच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्ताने समाजात एक प्रेरणादायी उदाहरण उभं केलं. श्लोकचे वडील आणि शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल धनंजय पौरकर यांनी आपल्या चिमुकल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त कोणताही दिखावा न करता पोलीस ठाण्यात पिण्याच्या पाण्याचे फिल्टर मशीन बसवून दिले. हा उपक्रम केवळ एक सुविधा नाही, तर एक सामाजिक जाणीवतेचे जिवंत उदाहरण आहे. आता या मशीनमुळे पोलीस कर्मचारी, नागरिक आणि भेट देणारे सर्वजण थंड, स्वच्छ आणि सुरक्षित पाणी पिऊ शकतील. पोलीस प्रशासनासह नागरिकांनी या अनोख्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आहे आणि श्लोकच्या वाढदिवसाला सर्वोत्कृष्ट सामाजिक गिफ्ट अशी बहुमानाची उपाधी दिली. छोट्या श्लोकच्या या मोठ्या कार्यातून एक गोष्ट निश्चित झाली की म्हणजे की सामाजिक बदलासाठी वय लागत नाही, फक्त विचार लागतो. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.